दे बघ आता. फुलाचा गुच्छ.
राजगुरुनगर सहकारी बँकेचे विद्यमान संचालक माजी अध्यक्ष सन्माननीय दिनेश शेठ ओसवाल यांची जी पुणे जिल्ह्यातील साधारण पन्नास पंचावन्न नागरी सहकारी बँकांची जी असोसिएशन आहे त्याच्या संचालकपदी बिनविरोध निवड झाली आहे. एक मित्र म्हणून आणि एक सहकारी म्हणून मी त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. नागरी सहकारी बँकांचे प्रश्न सोडवण्याचं काम हे असोसिएशन करतं आणि त्याच्या अशा असोसिएशनवर ओसवालांची निवड होणं ही त्यांच्या दृष्टीनं सुद्धा आणि आमच्या दृष्टीनं सुद्धा अभिमानाची गोष्ट आहे. सन्माननीय दिनेश शेठ ओसवाल यांनी त्यांच्या दोन वर्षाच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीमध्ये राजगुरुनगर सहकारी बँकेमध्ये अतिशय उत्तम असं काम केलं. त्यांच्या नेतृत्वाखाली राजगुरुनगर सहकारी बँकेने यशाचे अनेक टप्पे गाठले. त्याच्यामध्ये मग शून्य टक्के एन पी ए असेल लागोपाठ दोन वर्ष, त्यानंतर F S M W F S W M असेल की ज्याला आपण बँक सुव्यवस्थित सुव्यवस्थापित आणि सुनियोजित बँक म्हणता येईल असा एक दर्जा असतो रिझर्व्ह बँकेचा, तो त्यांच्या काळामध्ये बँकेला मिळाला. त्यांच्यानंतर एम एस एम ईची प्रकरणं सुरू झाली. एम एस एम ईची प्रकरणं सुरू करणारी राजगुरुनगर सहकारी बँक ही राज्यातली पहिली नागरी बँक आहे आणि जिल्ह्यातली पहिली सहकारी नागरी सहकारी बँक आहे. त्यानंतर माझ्यामते एक दोन तीनच बँकांना फक्त राज्यात अशी परवानगी मिळालेली आहे राष्ट्रीयकृत बँकांच्या व्यतिरिक्त. अशा अनेक गोष्टी त्यांच्या कारकिर्दीत केल्या. त्यांनी ठेवी आणि कर्ज यामध्ये सुद्धा वेगळ्या प्रकारच्या योजना आणल्या. वसुली करताना सुद्धा त्यांनी वसुलीचा सुद्धा एक सातत्यपूर्ण असा पॅटर्न निर्माण केला, जेणेकरून बँकेचा जो एन पी ए तेरा चौदा टक्क्यांच्या घरात एक तीन वर्षापूर्वी गेला होता, तर तो नंतर अगदी ड्रास्टिकली कमी होऊन तो सहा पॉईंट सत्तावीस टक्क्यापर्यंत गेल्या मार्चमध्ये आलेला आहे. म्हणजे इतकं चांगलं यश मिळालं आणि त्यांच्या कामाची पद्धत चांगली होती. आणि या कामाच्या संदर्भात माध्यमांना, विशेषतः पत्रकार मित्रांना मी अधिक धन्यवाद देईन की तुम्ही त्यांच्या कामाच्या वेळोवेळी ज्या न्यूज केल्या त्या न्यूजमुळं त्यांना जिल्ह्यात त्यांच्या काम कामाची माहिती झाली आणि जिल्हा पातळीवर बँकिंग क्षेत्रामध्ये त्यांच्या कामाची दखल लोक घेऊ लागले. आणि मग त्यानंतरच त्यांनी असोसिएशनसाठी संचालक म्हणून हा योग्य माणूस आहे असं हितचिंतकांनी बँकिंगमधल्या त्यांना सुचवलं आणि त्यांच्यावरून त्यांनी त्या पदासाठी त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला. तिथं तीन चार एक कॅन्डिडेट होते, परंतु दिनेश शेठ ओसवालांचं नाव आल्यानंतर बाकीच्या लोकांनी त्या एक दोन कॅन्डिडेट्सला थांबवलं आणि त्यांची बिनविरोध अशी त्या पदावर निवड झालेली आहे. आता त्या पदावर सुद्धा राजगुरुनगर सहकारी बँकेतल्या कामकाजाप्रमाणेच ते अतिशय उत्तम काम करतील अशी आम्हाला अशा अपेक्षा आहे आणि असा आमचा विश्वासही आहे.
टाळ्या वाजवा.
राजगुरुनगर सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष दिनेश शेठ ओसवाल या राज असोसिएशनवरती त्यांची निवड झाल्याबद्दल आमच्याकडनं सर्व संचालकांकडनं, अध्यक्षांकडनं त्यांना भरभरून शुभेच्छा. माग याच्या मागच्या काळामध्ये अध्यक्ष साहेबांनी बँकेसाठी पूर्ण वेळ देऊन इतकं छान काम केलं. एम एस सी बी अंतर्गत लोकांना जेवढं सहकार्य झालं, सबसिडीच्या माध्यमातून लोकांना माहिती पण नव्हतं की सबसिडी राजगुरू सहकारी बँकेमधून मिळते म्हणून, ही माहिती त्यांनी तिथपर्यंत पोहोचवली. ही एक स्कीम आपल्या बँकेतून राबवली. अनेक लोकांना, अनेक शेतकऱ्यांना याचा गरजूंना फायदा झालेला आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये अध्यक्ष साहेब खूप चांगलं काम करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि असोसिएशनच्या माध्यमातून सर्वांना चांगली सुविधा दिली जाईल आणि आम्ही सगळे संचालक त्यांच्याकडनं अपेक्षा धरतो. उपाध्यक्ष, अध्यक्ष यांच्याकडनं भरभरून शुभेच्छा.